संसार हा दुःखरूपाचा असतो. या संसारामध्ये जीवन जगताना अनेक वेळा अनेक प्रसंगी दुःखाचा सामना करावा लागतो. कारण संसार म्हणलं की त्याची एक दुसरी बाजू दुःखाची येते. आता ही दुःखाची बाजू नाहीशी सुद्धा करता येते, हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं. जर प्रत्येक गोष्टीला दुःखाला कवटाळून बसलं तर ते आपल्या सोबतच येते. त्याच्यापासून दूर पळाला तरी देखील ते आपला पा आपली पाठ सोडत नाही, आपला पिच्छा सोडत नाही. तर त्या दुःखरूपी संसाराकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर संसारामध्ये सुख नांदायला क्षणाचाही विलंब होणार नाही. कारण संसार हा सुखरूपही करता येतो. कारण एक जे ब्रह्मस्वरूप असतं ह्या संसारातलं, ते ब्रह्मस्वरूप मात्र स्थिर असतं. आणि हे स्थिर ब्रह्मस्वरूप आपल्याला आपला संसार, आपलं जीवन हे सुखमय करण्यासाठी मदत करतं. त्यासाठी फक्त गरज असते ती म्हणजे आपली परमेश्वरापती प्रतीची भक्ती, आपली तल्लीनता आणि आपण कशा प्रकारची वागणूक ठेवतो या सर्व गोष्टींवर ह्या गोष्टी अवलंबून असतात. अनेक प्रकारचं पाप करून जर तुम्ही परमेश्वराकडे याचना करत असाल तर कदाचित तो परमेश्वर देखील तुमचं किती वेळ ऐकल, त्याच्या देखील ऐकण्याला काही मर्यादा असतीलच ना. कारण तुम्ही जर चुकतच असताल आणि प्रत्येक वेळेस तुम्ही जर चुका करून जर क्षमा मागत असाल तर ती गोष्ट थोडीशी कुठेतरी खटकते. कारण काय आहे, तुमच्याकडून नकळत चुका होणं वेगळं आणि जाणून बुजून तुम्ही चुका म्हणण्यापेक्षा काहीतरी फार मोठे गुन्हे करत आहात ते वेगळं. संत ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या अभंगामध्ये सांगतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोकी, जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षेम मी देईन पांडुरंगी, बाप रखुमादेवीवरू विठ्ठलसी भेटी, आपुले संवसाठी करुणी ठेला. याच्यासाठी ते काय म्हणतात याच्यामध्ये की अवघाचा जो हा संसार आहे, जो दुःखरूपी संसार आहे, तो मी सुखाचा करीन. हा संसार मी प्रत्येक वेळेस सुखाचा करण्याचा प्रयत्न करीन आणि हा संसार सुखाचा करताना त्यासाठी मला ज्या ज्या काही गोष्टी कराव्या लागतील त्या त्या गोष्टी मी करेल. सामान्य माणसाचं हे बोलणं असू शकत नाही, कारण सामान्य माणूस आपल्याच विचारांच्या गर्ततेमध्ये अडकलेला असतो. माऊलींकडे जी शक्ती होती, जी अलौकिक साधना होती, ती आपल्या प्रत्येकाकडे येणे शक्य नाही, परंतु आपण त्याच्या कोणत्या तरी रूपास एक पाईक होऊ शकू एवढं मात्र आपण करता येईल आपल्याला. आपण जरी आपला संसार सुखाचा करायचा ठरवला तरी देखील ते काही अशक्य नाहीये, परंतु आपण त्या गोष्टीकडं उघड डोळ्यानं पाहत नाही. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मी हा संसार सुखाचा तर करीनच, परंतु ह्या तिन्ही लोकामध्ये, त्रिलोकामध्ये मी आनंद भरीन. आनंदाची संकल्पनाच त्यांनी सुखरूप संसारातून सांगितली आहे की ह्या पूर्ण संसारामध्ये मी आनंद भरील, प्रत्येकाला आनंद वाटेल. आणि यासाठी ते काय म्हणतात की हे सगळं करून मी जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. ज्या प्रत्येक भक्ताला आपलं माहेर वाटतं पंढरपूर, त्या पंढरपुराला मी जाईल आणि माझ्या माहेरी भेटल्याचा मला आनंद भेटेल, तिथं माझं माहेर आहे अशा प्रकारे मी जाईल. कारण एखाद्या स्त्रीला तिची जशी माहेरची ओढ असती, माहेरची माणसं तिला जशी आपली वाटतात, आणि माहेर म्हणजे ज्या ठिकाणी तिचं सर्वस्व तिथून आलेलं असतं अशा ठिकाणची जी जागा असते ती त्या स्त्रीला खूप जवळची वाटते.
त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की जो परमेश्वराप्रती, जे तो पांडुरंगाप्रती जो एकरूप झालेला आहे, जो पांडुरंगाप्रती समरूप झालेला आहे, तो काय म्हणत असेल किंवा पंढरपूरला ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मी जाईन आणि त्या माझ्या पांडुरंगाला भेटेल, आपल्या माहेराला भेटेल जाऊन. सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षेम मी देईन पांडुरंगी. मी सर्व माझ्या जे सुखाचे फळ आहेत हे मी तिथं माझे सर्व कमवलेले सुख आहेत त्याला मी पांडुरंगाला भेटल्यामुळे ते माझे अजून फळ वाढतील त्या ठिकाणी गेल्यावर, पांडुरंगाला भेटल्यावर. आणि बाप रखुमादेवीवरू विठ्ठलसी भेटी, म्हणजे आमचे जे बाप आहेत, रखुमाईचे जे पती आहेत विठ्ठल, मी त्यांना भेटेल. आणि जेव्हा अशी भेट होते ना त्यावेळेस भक्त हा परमेश्वर रूपच एक प्राप्त होतो. कारण जेव्हा असं होतं आपुले समसाठी करुणी ठेला, म्हणजे काय की विठ्ठलच त्या भक्ताला आपलंसं करून टाकतो. ज्या ज्या वेळेस भक्त प्रार्थना करतो आणि परमेश्वर ती प्रार्थना ऐकतो, म्हणजे भक्ताची प्रार्थना परमेश्वर स्वीकार करतो, तेव्हा तो जो भक्त असतो तेव्हा तो भक्ताला देखील परमेश्वर स्वरूपच प्राप्त होत असतं. तेवढं दिव्यत्व आपल्यात असावयास हवं. कारण साधी गोष्ट नाहीये, भक्ती तर कोणीही करल, परंतु ती भक्ती जेव्हा परमेश्वर स्वीकार करतो, तुमच्या अंतर्मनातला भाव जेव्हा तो परमेश्वर जाणून घेतो, तुमची भक्ती जेव्हा त्याच्यापर्यंत पोहोचती तेव्हा तुम्ही भक्त न राहता तुम्हाला पण एक प्रकारे परमेश्वराचं स्वरूपच प्राप्त होत असतं. कारण त्या तेवढा तुम्ही साधना केलेली असते, तेवढं तुमचं आचरण शुद्ध आणि निर्मळ असतं. आणि ह्या शुद्ध आचरणाला, शुद्ध निर्मळ मनाला परमेश्वर देखील आपलंसं करून टाकतं, त्याला दुजा भाव परमेश्वर देत नाही. म्हणून माऊली म्हणतात की बाप रखुमादेवीवरू विठ्ठलसी भेटी, आपुले समसाठी करुणी ठेला. आणि त्यावेळेस जी ती भक्ताची अवस्था असते ती परमेश्वर रूपाची अवस्था असते. आपल्या अंगी सुद्धा अशा प्रकारची अवस्था येण्यासाठी आपल्याला त्या रूपाशी आपल्याला तल्लीन व्हावं लागेल. आपल्याला आपले गुण आणि दोष ह्यांचा सारासार विचार करून आपले दोष बाजूला करता हवा, करता यायला हवेत. कारण प्रत्येक व्यक्ती हा गुणवानच असला पाहिजे असं नाही. जेव्हा आपण वारंवार म्हणतो की एखादी व्यक्ती आपण आपली म्हणून स्वीकारली असते तेव्हा आपण त्याला त्याच्या गुणदोषासहित स्वीकारलेली असते. आणि ती व्यक्ती आपली म्हणल्यानंतर आपलं एक कर्तव्य असतं, आद्य कर्तव्य, ते म्हणजे असं की त्याचे आपण दोष दूर करावेत आणि त्याच्या गुणांना वाव द्यावा. जेव्हा आपण आपल्या व्यक्तीचे दोष दूर करतो, त्याच्या चांगल्या गुणांना वाव देतो, त्यावेळेस खरं आपण त्या व्यक्तीला आपलं म्हणण्याच्या योग्यतेचं ठरवलेलं असतं. अन्यथा इतरांप्रती आपली ती भावना राहत नाही. कारण इतरांप्रतीचा आपला संबंध जो असतो किंवा आपला व्यवहार जो असतो हा क्षणाचा असतो. त्याला काही वाटेल किंवा काय करायचंय त्याच्याविषयी ही भावना आपल्या मनामध्ये निरंतर असते. त्यामुळे आपण इतरांना त्या गोष्टी सांगायला जात नाही. परंतु आपली व्यक्ती म्हणल्यानंतर त्याला जेव्हा आपण गुणदोषासहित स्वीकारतो तेव्हा त्याचे गुण उजळणं हे देखील आपलंच काम असतं. जसा सोनार सोन्याला लकाकी देतो, उजाळा देतो, तसा आपण आपल्या व्यक्तीला सोन्याचं स्वरूप दिलं पाहिजे आणि ती व्यक्ती आपलीशी केली पाहिजे.
जर ती व्यक्ती आपलीशी झाली तर आपल्या भावना एकमेकांशी घट्ट राहतील, आपले नाते एकमेकांसोबत घट्ट विणल्या जातील. आणि सध्या तर काळाची ही फार मोठी गरज आहे सध्याच्या ह्या काळामध्ये की नाते हे किती घट्ट ठेवावेत हे आपलं ठरवलं पाहिजे आपण. कारण विभक्त संसार पद्धतीमध्ये, विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये जेव्हा सर्व वेगवेगळे होतात त्यावेळेस हे नातं कितपत घट्ट राहतं. तर हे नातं, हे ऋणानुबंध, हा स्नेह, हा जिव्हाळा, हा प्रेम हे सर्व एकत्र राहण्यासाठी आपल्याला देखील हा संसार सुखाचा करता आला पाहिजे. आणि नुसता संसारच सुखाचा करून भागणार नाही, तर माऊली जसं म्हणतात की तिन्ही लोकांमध्ये आनंद भरीन, तर आपलं देखील आचरण तसं असावयास हवं की आपल्या आचरणामधून सर्वांनाच आनंद प्राप्त व्हावा. कमीत कमी आपण त्या दृष्टिकोनातून पाऊल जरी पुढे टाकलं पाहिजे. जर आपण असं पाऊल पुढे टाकलं आपल्या संसारामध्ये, आपल्या आचरणामध्ये जर आपण सुखाचा समावेश करायचं ठरवलं आणि अवघं जग आपण जर आनंदानं भरायचं ठरवलं तर खरंच हे जग देखील आपल्याला परमेश्वर स्वरूपासारखं वाटतं. त्यासाठी फक्त गरज असते शुद्ध आणि निर्मळ आचरणाची, मनाची आणि कार्याची. जय जय.